त्यांनी ते परवानगी दिलीच नाही. ते म्हणले काय गरज नाही तुम्हाला शाळा आहे म्हणलं तिथं काय, आणि हे नेमकी पावसात पडलं. हा ना, हा ना, प्रॉब्लेम झाला असता ना.
आपण आता जिल्हा परिषद शाळा खडकवाडी म्हणजे जो आंबेगाव तालुक्याचा पूर्व भाग आहे, लोणी धामणी बाजारपेठेजवळ जी खडकवाडी त्या जिल्हा परिषद शाळेत आहे. बघा, ही सुंदर इमारत आहे, अगदी सुंदर सगळ्या पद्धतीने सजवलेली आहे. परंतु त्याच्या समोरच ही जिल्हा परिषदची जुनी इमारत आहे. ही इमारतचा काही भाग एक आठ दिवसापूर्वी कोसळलेला दिसतोय आणि काही रात्री अ, संरक्षण भिंतीचा भाग कोसळलेला दिसतोय. आणि ह्या जे जिल्हा परिषद शाळा आहे तिथले विद्यार्थी, लहान मुलं ही इथं खेळतात, बागडतात. परंतु इथं रात्री ज्या बाजूने संरक्षण भिंत पडली तिथं मात्र कोणी नव्हतं. आणि ज्यावेळेस ही आठ दिवसापूर्वी ही घटना घडली, इथली इमारत कोसळली, त्यावेळेस तिथं कोणी नव्हतं, त्यामुळे सुदैवाने घटना टळलेली आहे. परंतु ग्रामस्थांचं म्हणणं काय आहे का, इमारती दो म्हणजे पाडण्याचा जो प्रस्ताव तो जिल्हा परिषदला प्रलंबित आहे, अधिकारी यायला तयार नाही. नेमकं काय गौड बंगाल आहे याबाबत समजून घेऊया. काय नाव तुमचं?
शेखर सुक्रे, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष.
हा, नेमकं काय आहे इमारतीबाबत?
ही इमारत एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्या ठिकाणी बांधलेली आहे. दगड मातीमध्ये त्याचं अ, बांधकाम झालेलं आहे आणि पूर्णपणे ती इमारत जीर्ण झाली. आतापर्यंत चार ते पाच वेळा बांधकाम विभागाला त्या ठिकाणी प्रस्ताव दिलेले आहेत, पण आता एक अजूनपर्यंत एकही अधिकारी बांधकाम विभागाचा या ठिकाणी आलेला नाही. आमचं एवढंच अ, गावकऱ्यांचं म्हणणं होतं की त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी करावी. अ, ह्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी मुलांना कॅम्प्युटरची लॅब आहे, उजून टॉयलेट बाथरूम आहे, त्यासाठी जा जाण्यासाठी मुलांना जावं लागतं. कधीही ती इमारत अ, कोसळू शकते. त्या त्यासाठी आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर जिल्हा परिषदनी, बांधकाम विभागांनी अ, इमारत पाडण्यासाठी परवानगी द्यावी.
कागदपत्राची पूर्तता केली?
कागदपत्राची परतून आतापर्यंत चार ते पाच वेळा या ठिकाणी आपण शि- शिक्षण विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, दोन्ही क्षेत्रांना या ठिकाणी पूर्तता केलेली आहे.
काय नाव तुमचं?
वैभव सुक्रे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष.
हा, काय पद आहे? हा, काय मत आहे तुमचं या इमारतीबाबत?
काही नाही, इमारतीचे आम्ही जे बांधकाम विभागाला हे केलेले आहे, पत्रक दिलेले आहे आणि त्यांनी ती पाहणी करून पाडण्याची परवानगी द्यावी आम्हाला.
मागणी आहे, नाही का? हं, ठीक आहे. काय नाव तुमचं?
हा, गुलाब वाळुंज, माजी अध्यक्ष आहे जिल्हा परिषद.
हा हा.
तर ह्या शाळेचं म्हणजे मातीचं आणि म्हणजे दगड आणि मातीचं बांधकाम आहे आणि त्या संदर्भात काय झालं, आठ दिवसापूर्वी याच्यावरती पाऊस झाल्यामुळे ते पडले आणि त्यातून जो आज सकाळी काय झालं, त्या पलीकडली संरक्षण भिंत पण पावसाने पडलेली आहे आणि काय झाले म्हणजे याच्यापासून काही ते अनर्थ न घडू म्हणून त्याला परवानगी द्यावी एवढीच विनंती.
विनंती आहे. म्हणजे इथं पोरं खेळतात आणि तातडीने परवानगी मिळणं गरजेचं. काय नाव तुमचं?
नादा सुक्रे.
हा, काय मत आहे या इमारतीबाबत?
काय इमारत बांधकाम झालेलं आहे ते सगळं कच्चं आहे आणि जुन्या काळी जे लाकूड वापरले ते लाकूड सागवानी नाही, ते असं रायवाळ लाकूड आहे, त्याला सगळ्याला कीड लागलेली आहे. कीड लागल्यामुळं ते आता सगळं किडीने खाल्ले, वासं मोडल्यात, कौलं पडत्यात, त्यामुळं मुलांना काही धोका होऊ नये त्याच्याकरता शासनाने धोका व्हायच्या आत त्याचं हे करावा, धोका झाल्यानंतर परवानगी देऊ नये, आधीच करावा, एवढंच म्हणणं आहे आमचं.
काय मत आहे तुमचं? काय काय विद्यार्थी म्हणून तुम्ही इथं शिकलेत का शाळेत?
आता आम्ही इथं पहिलीला होतो.
हा.
हा, हे जी खोली पडलेली तिथं आम्ही इयत्ता पहिलीच्या वर्गात शिकत होतो. ज्या जिल्हा परिषद शाळेने अनेक विद्यार्थी, अधिकारी, पोलीस, अनेक क्षेत्रामध्ये अनेक उच्च पदावर त्या ठिकाणी विद्यार्थी पोचले आणि ती इमारत आज जर प पडलेली आहे.
घडवले.
इथून पुढल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी एक सुसज्ज इमारत, ही जीर्ण झालेली इमारत पाडून एक सुसज्ज इमारत उभी राहावी, हीच ग्रामस्थांची आणि विद्यार्थ्यांनी सर्व इच्छा आहे.
ठीक आहे, काय नाव तुमचं?
दिलीप डोके, माजी अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती.
तुम्ही प्रस्ताव दिलता का तुमच्या काळात?
हो, प्रस्ताव दिलेले.
किती वर्ष झाली?
अं, तीन वर्षे झाले.
हा, मग प्रस्ताव दिला तर अजूनही काही यश आहे ना?
अजून काही यश आलेलं नाही. आम्ही प्रस्ताव दिला होता. मोडकळीस आलेली आहे ना शाळा, जास्त दिवसाची झाल्यामुळं, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचं बांधकाम असल्यामुळे ते जीर्ण झालेली, त्याला लवकरात लवकर परवानगी मिळावी अशी विनंती.
काय मत, नाव तुमचं?
रखमा डोके.
हा, काय मत आहे या इमारतीबाबत? लवकर परवानगी मिळाली पाहिजे ना?
ग्रामस्थांच्या सगळ्यांची तीच इच्छा आहे की वेळेत झाली पाहिजे, काही हानी होत नाही याच्या आधी झाली पाहिजे. मुलं खेळतायत, शाळा जवळच आहे आणि हिचं काम लवकर व्हावं एवढी सर्वांची इच्छा आहे.
इच्छा आहे. बघा, बरोबर आहे. आता आपण काय करू, जे कॉम्प्युटर लॅब आहे तिथं जाऊया आणि तिथं पाण्याची टाकी आहे, म्हणजे विद्यार्थी समजा इथं कॉम्प्युटर लॅबमध्ये येतात आणि पाण्याची टाकी आहे तर तिथं बघूया नेमकं काय झालंय. कारण ही इमारत पडल्यास दिसते, कारण वावर विद्यार्थ्यांचा या भागात जास्त असतो. ही पाण्याची टाकी आहे आणि मागच्या बाजूला एक कॉम्प्युटर रूम आहे आणि सुसज्ज आहे, त्यामुळे विद्यार्थी लहान इथं बागडतात. आणि आता आपण जी संरक्षक भिंत रात्री जी पडली त्या ठिकाणी जाऊया, नेमकं काय झालंय समजून घेऊया. कारण अशा घटना होऊ नये यासाठी प्रशासनाने सुद्धा उपाययोजना करणं गरजेचं आहे. परंतु घटना घडल्यानंतर अशा पद्धतीने प्रशासन जागं व्हायला नको अशी अपेक्षाही ग्रामस्थांनी व्यक्त केली. आता बघा, इथं रात्री जो पाऊस झाला तो तो पावसामुळे ही संरक्षण भिंत पडल्याचं दिसून येते. बघा, ही भिंत पडली आणि इथं स्वच्छतागृह आहे. समजा इथं सुदैवाने जर स्वच्छतागृहात मुलं असतील किंवा ही भिंत पडली असती तर घटना घडली असती, घडली नसती या संदर्भातही विचार होणं गरजेचं आहे. बघा, आता ही इमारत आहे, इथं बघा कशा पद्धतीने आता ग्रामस्थ हे करतात, सिमेंट निघतंय, दगड निखळण्याच्या मार्गावर सुद्धा आहे आणि अशा पद्धतीने केव्हाही इमारत कोसळू शकते. आणि स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची टाकी ह्याच बाजूला आहे, त्यामुळे दुर्घटना होण्याच्या अगोदर शासनाने उपाययोजना करणे गरजेचं आहे. आणि जी ग्रामस्थांची किंवा शाळा व्यवस्था समितीची मागणी का तातडीने यांना परवानगी दिली पाहिजे, परंतु परवानगी मिळायला काय अडचण आहे काही लक्षात येईना. तीन चार वर्ष झाले प्रयत्न करतात आणि दुर्घटना घडल्यानंतर शासन जर जागे होणार असेल तर बरोबर नाही. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, खडकवाडी जिल्हा परिषद शाळा.